नमस्कार, Marathi Annapurna Delights आणखी एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दम अंडा बिर्याणी बनवतोय. तुम्ही पहिल्यांदा जरी बिर्याणी बनवत असाल तर काही मोजक्या गोष्टींची काळजी घेतली तर एकदम परफेक्ट अशी मोकळी सळसळीत अंडा बिर्याणी तुम्ही घरी बनवू शकता. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी बिर्याणीसाठी लागणारा बरिस्ता तयार करून घेऊ. त्यासाठी 0.75 कप उभा चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. नेहमीपेक्षा तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. सुरुवातीला हाय फ्लेमवर आपण हा कांदा तळून घेणार आहोत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की नंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे कांदा जास्त करपणार नाही आणि चांगला सोनेरी रंग कांद्याला आला की हा कांदा आपल्याला तेलामधून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर आज आपण 2 ते 3 माणसांच्या प्रमाणामध्ये बिर्याणी बनवतोय. फक्त बिर्याणी असेल तर 2 माणसांना ही बिर्याणी पुरते आणि बिर्याणी बरोबर इतर पदार्थ असतील तर जवळपास 3 माणसं ही बिर्याणी खाऊ शकता. तर त्या अंदाजानुसार तुम्ही अंड्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर एका काटेरी चमच्याच्या मदतीने अंड्यांना होल्स पाडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, अगदी थोडासा बिर्याणी मसाला आणि चिमूटभर मीठ टाकून अशा पद्धतीने टॉस करून हे सगळे मसाले अंड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. नंतर कांदा तळलेल्या तेलामध्येच आपल्याला ही अंडी तळून घ्यायची आहेत. यातलं काही तेल मी बाजूला काढून घेतलेलं होतं आणि थोडंसं तेल यामध्ये मी शिल्लक ठेवलेलं आहे. अंड्यावरती चांगली सोनेरी लेयर दिसूपर्यंत आपल्याला ही अंडी तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही बघू शकतात वरच्या बाजूने अंडी हलकीशी सोनेरी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही अंडी आपण तेलामधून बाजूला काढून घेऊ. आता आणखी थोडंसं तेल वाढवून घेऊ आणि या तेलामध्ये आपल्याला काही खडे मसाले वापरायचे आहेत. त्यापैकी एक तेजपान, एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्रफूल या तेलामध्ये टाकून घेऊया. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून शहाजिरे टाकायचे आहेत. लगेच यामध्ये कांदा टाकून घेऊ. तर जवळपास अर्ध्या कपाला थोडासा कमी कांदा आहे. कांदा चांगला मऊ झाला की यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. पाव कप किंवा अंदाजे 3 ते 4 टेबलस्पून एवढी प्युरी वापरायची आहे. याऐवजी तुम्ही एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातला तरी सुद्धा चालू शकतो. कांदा आणि टोमॅटोच्या प्युरीला कडेने तेल सुटलं की यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे आणि नंतर यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टीस्पून बिर्याणी मसाला आणि पाव टीस्पूनच्या अंदाजाने हळद घालायची आहे. एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून छान परतून घेऊया आणि नंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. हे दही एकदा व्यवस्थित फेटून यातल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर अंदाजे 3 टेबलस्पून एवढं दही इथं मी वापरलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. मिक्स करून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर शिजल्यानंतर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. यापेक्षा जर पातळ ग्रेव्ही ठेवली तर बिर्याणीला दम दिल्यानंतर सुद्धा बिर्याणी आतून थोडीशी ओलसर राहू शकते. त्यानंतर फ्राय केलेली अंडी टाकून हलक्या हाताने मिक्स करून 1 ते 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. ग्रेव्ही तयार आहे. आता तांदूळ शिजवून घेऊ. तर इथं मी 1 कप म्हणजेच 250 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला 1.5 ते 2 तासांसाठी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजू ठेवायचा आहे. त्यानंतर यातलं पाणी काढून घेऊया.
बिर्याणीसाठी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, पण शक्यतो लांब दाण्याचा तांदूळ आवडीनं खाल्ला जातो. तर इथं मी लॉंग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ मोकळा शिजला जाईल एवढं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडेसे खडे मसाले, यामध्ये 3 ते 4 मिरी, 3 ते 4 लवंग, एक मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं टाकून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला खळखळून उकळी आली की यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊ. खडे मसाल्यांमुळं पाण्याला हलकासा पिवळसर रंग आलेला असतो. लिंबाच्या रसामुळं हा रंग नाहीसा होतो आणि तांदूळ शिजल्यानंतर छान पांढरा शुभ्र दिसतो. हलक्या हाताने तांदूळ मिक्स करून घेतल्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हाय फ्लेमवर हा तांदूळ चांगला खळखळून उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. हा तांदूळ आपल्याला जवळपास 80% शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण काढून घेऊया आणि तांदूळ चेक करून बघूया. बोटांमध्ये रगडल्यानंतर तांदळाचं पीठ न होता 2 ते 3 तुकडे होत आहे. यामध्ये कणी शिल्लक राहिलेली नाही, पण वरच्या बाजूने तांदूळ हलकासा टणक जाणवतोय. याचा अर्थ तांदूळ आपला 80% शिजलेला आहे. कोणतेही खडे मसाले पदार्थामध्ये जास्त वापरले गेले किंवा जास्त वेळ तसेच राहिले की पदार्थ खाल्ल्यानंतर घशात जळजळल्यासारखं होतं. म्हणून यातलं तमालपत्र आणि एक मोठी वेलची मी बाजूला काढून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून हा तांदूळ एका चाळणीमध्ये ओतून घेऊ आणि चमच्याने हलक्या हाताने पसरून देऊया, म्हणजे यातलं सगळं पाणी पटकन निथरलं जाईल. भांड्यामध्ये सर्वात आधी आपल्याला तांदळाचा थर देऊन घ्यायचा आहे आणि नंतर यावरती सगळ्या बाजूने ग्रेव्ही पसरून द्यायची आहे. ग्रेव्हीचा थर दिल्यानंतर यावरती थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि आपण तळून घेतलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर यावरती पुन्हा आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. तांदळाचा थर एकदा व्यवस्थित टाकला की नंतर यामध्ये आपल्याला अंडी आणि राहिलेली ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळीकडे पसरून आणि एकसारखी अंडी लावून घेतली की यावरती आपल्याला राहिलेला तांदूळ टाकून द्यायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा यावरती आपल्याला थोडीशी पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि राहिलेला कांदा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये फूड कलर्स किंवा अशा पद्धतीने केशर दुधामध्ये भिजवून सुद्धा टाकू शकता. यावरती थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया आणि झाकण बंद करूया. आता हे ग्लास लीड या कढाईवर परफेक्ट बसत असल्यामुळं मी फक्त वरच्या बाजूचं जे होल आहे ते कणकेनं बंद करते. हवं तर तुम्ही कडेनं सुद्धा कणिक लावून यावरती झाकण ठेवू शकता किंवा मग ताट असेल तर यावरती काहीतरी जड वस्तू ठेवा, म्हणजे यातली वाफ बाहेर पडणार नाही. कढाई कमी जाड असल्यामुळं सुरुवातीचे 2 मिनिट मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली होती. सोबतच दुसऱ्या बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आता ही कढाई तव्यावरती ठेवून घेऊया आणि लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिटांसाठी बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच यावरचं झाकण काढायचं आहे आणि कडेने कलथा रोवून बिर्याणीच्या सगळ्या लेयर्स उचलून बिर्याणी सर्व करायची आहे. तर मस्त दम अंडा बिर्याणी तयार आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.